न्यूज झिरो फोर महाराष्ट्रामध्ये आज मी श्रवण पाटील आज C S T Chhatrapati Shivaji Maharaj terminal येथे आलेलो आहे आणि आज अ, संघर्ष योद्धा अ, मराठा आंदोलक जरांगे पाटील यांचं आझाद मैदान येथे आंदोलन चालू आहे आणि त्या आंदोलनाच्या निमित्ताने छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल या ठिकाणी मराठा आंदोलक हे हजारो संख्येने इथे उपस्थित राहिलेले आहेत आणि तरी त्यांना आज मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा चौथा दिवस आहे. आज त्यांनी कडक उपोषण केलेलं आहे, त्यांनी अन्नपाणी व अ, त्याग केलेला आहे आणि त्यानिमित्ताने आज अ, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल या ठिकाणी मराठा आंदोलक यांनी गर्दी केलेली आहे आणि उत्साहात इथं आंदोलक सी एस टी स्थानकावर थांबून इथं आंदोलन करतात आणि शांततेत आंदोलन करतायत. अ, आमच्यासोबत अ, मराठा आंदोलक आहेत आणि आज अ, संघर्ष योद्धा मनोज दादा पाटील जरांगे यांनी अ, उपोषणाला सुरुवात केलेली आहे. आज चौथा दिवस आहे, आजपर्यंत काही तोडगा निघाला नाही, तोडगा निघेल का?
आजपर्यंत तर कसलाही तोडवा तोडगा सरकारकडून निघालेला नाही. फक्त सरकार अ, त्यांच्या समितीलाही करत नाही. सरकार फक्त नादीगुडी लावण्याचं काम चालू आहे ह्या मराठा समाजाला. कायम मराठा समाजाला नादीगुडी लावण्याचं काम या सरकारनं केलेलं आहे. यात कसलाही तोडगा आजपर्यंत निघालेला नाही. आणि जर आ- आज चौथा दिवस आहे, दादांनी आज पाणी सुद्धा प्राशन करणं सोडलेलं आहे. जर दादांच्या प्रकृतीमध्ये जर काही खालावत काही खालावला खालावली तर संपूर्ण मुंबई बंद होईल हे सम समस्त मराठा समाज बांधवांनी ठरविलेलं आहे.
एक मराठा, एक मराठा. आज अ, चार दिवसापासून तुम्ही इथं आलेले आहे, तुमची काही गैरसोय होते का? महानगरपालिकेने काय तुमच्यासाठी पर्याय?
येस, आम्ही पहिल्या दिवशी जेव्हा या ठिकाणी आलो तेव्हा हे संपूर्ण परिसर प- सरकारने बंद करून ठेवलेला होता. या ठिकाणी आमची पाण्याची अडचण होती, आम्हाला पाणी मिळवून दिलं नाही. जे आमच्या शौचालयासाठी आम्हाला प्रॉब्लेम होता, शौचालय संपूर्ण बंद करून ठेवले होते आणि खाण्यासाठी सुद्धा काही नव्हतं. म्हणजे जाणीवपूर्वक हे सरकारने हे केलेलं आहे. म्हणजे फडणवीस साहेब जे आहेत ना, मुख्यमंत्री साहेब, हे मराठ्यांना त्रास देण्याचं काम पहिल्या दिवशी या ठिकाणी झालं. पण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जेव्हा हा मेसेज गेला तेव्हा आता या सी एस टी चौक असेल, हे संपूर्ण अन्न अन्नदानाचं संपूर्ण काम एवढं जोरात चालू आहे की महाराष्ट्रभरातून हा सगळा ओघ या तिकडे येतोय, इकडे या ठिकाणी येतोय आणि कुणालाही आता कसलीही अडचण नाही. सरकारने आमची गैरसोय केली, पण समस्त महाराष्ट्रातील समाज बांधवांनी आमची सोय केली. या ठिकाणी आता आम्हाला कसलीही अडचण नाही, फक्त आम्हाला आरक्षण पाहिजे. आणि जरांगे पाटील आणि आम्ही या मुंबईमधून तेव्हाच जाणार जेव्हा आम्हाला आरक्षण मिळणार, तेव्हाच आम्ही ही मुंबई सोडणार, नाही तर ही मुंबई आम्ही सोडणार नाही.
चंद्रकांत पाटील काल बोलताना बोलले की मराठा आणि कुणबी समाज हे मागास नाहीयेत, त्यांना आरक्षण मिळणार नाही, याबद्दल आपलं मत काय?
आता काय मराठा समाज मागास नाही, संपूर्ण महाराष्ट्रात आता आम्ही स्वतः आहेत. आम्हाला कुठं आम्ही आम्ही काय कोणत्या एम बी बी एसला सुद्धा लागत नाहीत, कुठं कोणत्या अं, शाळेमध्ये आम्हाला फीस देखील भरपूर असते, त्यामुळे आमचे मुलं मोठमोठ्या शाळेत जाऊ शकत नाहीत. संपूर्ण आमचा समाज शेतीमध्ये राबतोय, आमचे पोरं सगळे शेतीत वायाला चाललेत आणि हे सांगतायत की कुणबी समाज असे, हे फक्त त्यांच्या वरिष्ठांना खुश करण्याचं काम करतायत. हे सगळे असे बगल बच्चे हे बीजेपीचे सगळे बगल बच्चे, हे फक्त वरच्या त्यांच्या नेत्याला दिल्लीतल्या अमित शहा मोदी साहेबाला खुश करण्याचं काम करतात, पण नाही, पण त्यांना हे सगळं भोगावं लागणार आहे. हे भाजप भाजपचे जेवढे बगल बच्चे आहेत इथं बोलणारे मराठ्यांच्या विरोधात, त्यांना त्यांना आता वाटत असेल सरकारकडून आम्हाला पाठिंबा आहे, पण मराठ्यांच्या नजरेतून तुम्ही पूर्णपणे उतरलेला आहात. तुम्हाला नक्कीच येणाऱ्या काळात मराठा समाज उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही आणि आरक्षण भेटल्याशिवाय जरांगे पाटील आणि हे आम्ही समाज मराठा समाज मुंबई सोडणार नाही हे मात्र निश्चित आहे.
मराठा आंदोलक शांततेने आंदोलन करताना आपल्याला दिसत आहे, तरीही आज ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी हायकोर्टात याचिका दाखल केली आहे की सामान्य मुंबईकरांना अ, त्या आंदोलकांचा त्रास होतोय.
अहो हे मुंबईकर जरी मुंबईकरांना त्रास, मुंबईकर कोण आहेत? मुंबईकर मराठीच माणसं आहेत. आम्ही सुद्धा मराठी, आम्ही जो इथं आलेला मराठा समाज आहे ना, या मराठ्यांनी देशाच्या सीमा निश्चित करण्याचं काम केलेलं आहे. हा संपूर्ण भारत देश मराठ्यांनी वाढवलेला आहे, या देशाच्या सीमा मराठ्यांनी निश्चित केल्यात. तुम्ही मुंबईकरांना त्रास काय समजू? मुंबईकर आमची सेवा करतोय, रस्त्यावर जाऊन बघा मुंबईकर आमची सेवा करतोय, हसत हसत आम्हाला जय जरांगे पाटील म्हणतोय, बरं गैरसोय काहीच होत नाही इथल्या मुंबईकरांची. आम्ही हसत खेळत हसत खेळत चालू आहे सगळं हे आरक्षण.
आप- आपण या आंदोलकांना आता काय तुम्ही अ, अ, आपल्याकडून काय तु- आपली इच्छा अपेक्षा काय?
सामान्य जनतेला का
आम्हाला आमचं जे हक्काचं आरक्षण आहे, आम्ही काय पन्नास टक्क्याच्या वरचं मागत नाहीत आणि पन्नास टक्क्याच्या वर कसं वरचं सरकार देण्याचा आम्हाला प्रयत्न करतोय, पण ते टिकणार नाही हे आम्हाला सुद्धा माहिती आहे. आज एवढे लोक आम्ही सगळे कामधंदे सोडून इथं आलोय, ते फक्त आमच्या भविष्यासाठी आलोय. हे पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण भेटणार नाही आणि टिकणार नाही. आम्हाला आरक्षण कोणतं पाहिजे? आम्ही कुणबी आहेत, आम्ही सगळे शेतकरी आहेत, आमच्या नोंदी निघल्यात, बऱ्याच लोकांच्या नोंदी निघल्यात. आज माझी स्वतःची आदरणीय जरांगे दादांमुळं, जरांगे पाटलांमुळं मी स्वतः आज कुणबी झालेलो आहे.
काय
मी मराठा कुणबी आहे, पण माझे जे समाज बांधव राहिलेत त्यांना देखील आम्ही सगळे सोयरे एक आहोत. आम्हा सगळ्यांना ओबीसी करा, कुणबी आम्ही कुणबीचे सर्टिफिकेट आम्हाला द्या, ही आमची मागणी, ही जी खरी सत्य आहे. आम्ही काय कुणाचं लुबाडून मागत नाही किंवा काय नाही. आणि तुम्ही जर हे सदावर्ते हे सगळे कशासाठी करतात हे आपल्या सगळ्याला माहिती आहे. एकदम खालच्या पातळीवरचे लोक आहेत, हे काय चांगले माणसं नाहीत. जे चांगले ते इथं आलेले आहेत आरक्षण मागायला.
आता पुढे आपले पा- पुढचं पाऊल काय असणार आहे?
आमचं पुढचं पाऊल हेच आहे, दादा चार दिवस झालं उपोषणाला बसले, दादांची प्रकृती खालावत चालली, दादांनी आज पाणी सोडलेलं आहे. जर दादांच्या प्रकृतीमध्ये जर काही खालावली, थोडं काही खालीवर झालं तरी मुंबई अख्खी बंद होऊ शकते, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं. संपूर्ण महाराष्ट्रभरातून मराठा समाज आज या इथं कोटी तर एक दोन कोटी दोन तीन कोटी समाज बांधव या मुंबईमध्ये आता सध्या आहे आणि जे राहिलेला समाज महाराष्ट्रामध्ये आहे तोच देखील सगळा इथं आल्याशिवाय राहणार नाही. जर दादांच्या प्रकृतीमध्ये काही खालावली काही झालं तर जे आमच्या हक्काचं आरक्षण आहे ते आम्हाला हवंय, आम्ही दुसरं मागत नाही काय.
सर, याचा गुण गुणरत्न सदावर्तेंना स्वतः वैयक्तिक त्याला काही अडचण नाही आणि इथल्या इथल्या सर्वसामान्य जनतेला इथल्या सर्वसामान्य जनतेला काही अडचण नाही, कारण इथली सर्व मराठा मराठा बांधव जनता ही सर सर्वांना आम्हाला जेवायला देत आहे. वेळोवेळी आम्ही जरी करता झोपलो तर आमच्या उश्याला ठेव जेवणाचं सामान ठेवून आम्हाला ती वारंवार वेळोवेळी म मदत करीत आहे सर. त्याच्याबद्दल आम्ही मुंबईकरांचे खूप खूप आभारी आहोत. आणि खेड्यापाड्यातून येणारं जे जेवण आहे, आमच्यासाठी नाश्ता आहे, त्याचे सोड सुद्धा आम्हाला खूप अभिमान आहे. आमचे मायबाप आम्हाला धा जसं ज्याप्रमाणे स संगोपन करतात त्याचप्रमाणे आमचे गावाकडील जनता आणि इथली मुंबईतली मराठी जनता ही आम्हाला खूप साथ देत आहे सर.
आज मराठा आंदोलक मराठा आंदोलक हे शांततेत आंदोलन करताना आपल्याला दिसत आहे. आणि आज सी एस टीवर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल येथे आम्ही आलेलो आहोत आणि मराठा आंदोलक आमच्याशी बोलत आहेत आणि सांगतायत की आम्ही शांततेने आंदोलन करत आहोत, परंतु आम्हाला पन्नास टक्क्याच्या आतच आंदोलन आरक्षण पाहिजे आणि जे टिकणारं आरक्षण आहे ते आम्हाला पाहिजे, ते आमच्या हक्काचे आरक्षण आहे. आणि त्याचप्रमाणे आता आमच्या सोबत अजून काही आंदोलक आहेत. काका, काय सांगाल?
मी मनोहर आनंदराव पाटील, मुक्काम पोस्ट मंगरूळ, तालुका औसा, जिल्हा लातूर. मी चलत आलेल्या अंतरवाली सराटीपर्यंत आणि दादांच्या सोबत सत्तावीस तारखेला आम्ही मुंबईकडे आम्ही निघालो आणि आम्ही अठ्ठावीस तारखेला रात्री पोचलो आणि एकोणतीस तारखेला आम्ही दादांच्या सोबत आमरण उपोषण सुरुवात केली. अक्षरशः आल्यानंतर आम्हाला एक दिवस पूर्ण एक दिवस एकोणतीस तारखेचा अन्न नाही, पाणी नाही, अन्न तर सोडा पाणी नाही, म्हणजे एवढा कठोर एक खाटीक खाटीक सुद्धा असं करत नाही, पाणी देते जनावराला. मग हे असं फडणवीस साहेबांनी करायला नको आहे. आणि सदावर्ते साहेबांना जी याचिका दाखल केलेली आहे ती याचिकेचा याचिके याचिका दाखल करणे म्हणजे माझ्या संविधानाचा, माझ्या बाबासाहेब आंबेडकरांचा हा अपमान त्यांनी केलेला आहे की बाबा आपण सर्व धर्म समभावाला माझ्या बाबासाहेबांनी संविधानामध्ये हक्क अधिकार दिलेला आहे आणि कायदेशीर आम्हाला आरक्षण मराठ्यांना ओबीसी मधून अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्या हैदराबाद गॅजेट, आणि ते हैदराबाद गॅजेट लागू केलं पाहिजे आणि ते हैदराबाद गॅजेट बरोबर सातारा गॅजेट, मुंबई गॅजेट. आणि माझ्या मुंबईकरांनी आतापर्यंत आम्हाला मुंबईमध्ये कधीही असं वाटत नव्हतं की मुंबईमध्ये गेल्यानंतर आम्हाला त्रास, गुंडगिरी, दहशत, चो, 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 चोरटे लोक, तर हे सर्व आम्ही आता एक अठ्ठावीस तारखेला आलोय. त्या दिवसापासून आजपर्यंत आम्हाला इतका आनंद होतो दादांच्या कृपाआशीर्वादाने की आम्हाला कोणतं ह्या सर्व धर्म समभाव अकरा कोटी महाराष्ट्राला एक खरोखर एक देव माणूस मिळाला आणि भविष्यात तो देशाचं सुदेल भविष्य आहे, ईश्वरी अवतार आहे. आणि मोदी मोदीजी, फडणवीसजी फडणवीसजी यांनी डिजिटल सर डिजि डिजि डिजिटल काजू, डिजिटल बदाम, डिजिटल फूड मेक हे त्यांनी दिले, डिजिटल म्हणजे चित्रामध्ये. पण माझ्या माझ्या दादानी अन्न असं दिलंय की माझ्या विठ्ठल पांडुरंगाच्या कृपेने आज पूर्ण महाराष्ट्र राज्यातून, देशातून अन्न लोक आणून देतात. कसलं पंचपक्वान्न या लोकांना पूर्ण मुंबईला, देशाला खाईल तेवढं अन्न त्यांनी पुरवले. असा एवढा आता आम्ही स्वतः अनुभव घेते सर. म्हणून लवकरात लवकर आरक्षण द्यावं आणि माझ्या दादांना या कठोर उपासापासून खरोखर फडणवीस साहेबाला हात जोडून विनंती, मोदी साहेबाला की परीक्षा जास्त घेऊ नका, नाहीतर तुमचा अंत आहे, हे लक्षात ठेवा. आणि तुमचं सरकार केंद्रातलं असो या राज्यातलं असो, हे नाहीच होणार.
आपल्याला महाराष्ट्र सरकार किंवा महानगरपालिका किंवा रेल्वे प्रशासनाकडून कशी मदत मिळते?
नाही, ते महानगरपालिका जी आहे, महानगरपालिकेचे कर्मचारी काम करतायत, त्यांनी सहकार्य करत आहेत कर्मचारी. आपल्याला काय त्या त्यांचं जी काही करतात त्याला आपण तसं हे करत नाही. आणि फक्त फडणवीस साहेब आड येतात की बाबा पोलिसाला मध्ये घालून, पोलिसाच्या गळ्यामध्ये भगवे असले गमचे घालून तुम्ही इथून गाड्या घेऊन जावा.
रेल्वे प्रशासनाचं काय? रेल्वे प्रशासन कशी मदत करते?
रेल्वे प्र रेल्वे प्रशासन बी चांगलं आहे.
मदत आहे उलट आम्हाला.
हा हा मदत आहे सर. जे जे खरं आहे ते बोलायचं आहे, कारण का आम्ही दादाचे शिपाई आहोत, आम्ही प्रामाणिक, आपणाला तसं काय हे नाही.
त्या बाजू.